नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपल्या. खूप धन्यवाद, आपला वेळ काढून आपण माझा व्हिडिओ पाहत आहेत, तर खूप खूप धन्यवाद. हे पहा आपली बच्चे कंपनीवर का नवीन सदस्य, हे सर्व आपले नवीन सदस्य आहेत. तुम्हाला दाखवत आहेत नवीन सदस्य. सदस्य मंडळींचं आगमन झालेलं आहे नवीन. कसे पिल्ले आहेत पहा, चार पाच दिवसाचे आहेत, आठ दिवसाचे आतलेच आहेत. तर त्यांना आपण आता जिपला ग्राईप वॉटर नावाचं लहान मुलांचं टॉनिक चालू केलेलं आहे, दूध पचनशक्ती चांगली व्हावी म्हणून. तर दोन दोन मिली आपण त्यांना पाजत आहे बरं का. दोन दोन मिली आपण त्यांना पिल्लांना पाजत आहे. त्याने काय होतं, दूध पचनशक्ती चांगली होते म्हणून हे पिल्लांना आपण पाजत आहे. आणि ह्या बाजूला आपले मोठाले पिल्ले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण आता हा लिंबाचा पाला टाकलेला आहे. हा आपला बिट्टल, हा आपला बिट्टल आहे बरं का. तर लिंबाचा पाला चांगला आयुर्वेदिक असतो, म्हणून त्यांना आपण सर्वांना सकाळ सकाळ लिंबाचा पाला देत आहे. लिंबाचा पाला दावणीवरती ठेवलेला आहे, ज्याला वाटेल ते आता खात आहे. कशी आहे आपल्या ह्या बिट्टलची क्वालिटी. पलीकडे एक बिट्टल आहे पहा, पाला खात आहे लिंबाचा सर्वजण आता. आणि आपले पिल्ले शेळ्यांबरोबर नसतात दिवसभर, शेळ्यांपासून वेगळे असतात. फक्त सकाळ संध्याकाळ दोनच वेळ आपण त्यांना शेळ्यांपाशी पिण्यासाठी सोडतो. हे पहा कसा लिंबाचा पाला खात आहे.
किती आवडीने लिंबाचा पाला खातात. तर पिल्ल्यांना दररोज सकाळच्या पारी लिंबाचा पाला जरूर द्या, चांगला असतो लिंबाचा पाला खाल्ल्यावर. आणि लिंब खूप असतात आपल्याकडं, कडुलिंब म्हणतात याला. हे पहा इकडे खाली पिल्ले आहेत काही, हे असं आवडीने पाला खातात सर्वजण. पहा कसे पाला खात आहे. तर हा व्हिडिओ खास पिल्ल्यांसाठीच बनवलेला आहे. पिल्ल्यांना सकाळ लिंबाचा पाला देत जा. आणि आपला हा मोठाल्या पिल्लांचा कप्पा आहे बरं का. याच्यामध्ये या कप्प्यामध्ये मोठाले पिल्ले आहेत आपले. आणि इकडं पहा छोट्या पिल्लांचा कप्पा आहे. इकडं पहा छोटे पिल्ले बसलेले आहेत सर्व. हे पहा सर्व बच्चे मंडळी आहे इकडची, लहान लहान बसलेत सर्व. हे पहा, तर काय होतं, मोठाले आणि बारकाले एकत्र केले का मग ते मोठाले ना बारकाल्यांच्या अंगावर उड्या मारतात मारतात त्यांना तुडवतात. त्याच्यामुळे आपण यांना इकडं सेपरेट बनवलेला आहे, सेपरेट एक कप्पा. तर असं नियोजन आहे आमचं. कसं वाटलं नियोजन नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.